nankatai. Nankatai कोणाला आवडत नाही? लहानांपासून थोरांना nankatai खूपच आवडते. हीच nankatai आपण घरच्या घरी आणि पौष्टिक पद्धतीने बनवली तर खूपच छान ना. आज आपण अशीच nankatai गव्हाच्या पिठापासून बनवणार आहोत. चला मग सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी अर्धा कप तूप काढून घेतलेलं आहे. हे साजूक तूप आहे. यामध्ये आपल्याला 1 कप पिठी साखर घालून घ्यायची आहे. आता ही पिठी साखर आणि हे तूप आपल्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने अगदी फ्लफी होईल इथपर्यंत आपल्याला ही पिठी साखर आणि तूप छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि तोपर्यंत हलवायचे जोपर्यंत हे सर्व एकसारखं मिक्स होत नाही तोपर्यंत. nankatai बनवण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनवरही प्रेस करा, म्हणजे माझ्या आलेले व्हिडिओ तुम्हाला पटकन मिळतील. छान अशी साखर आणि तूप फेटलं गेलेलं आहे. आता हा बाउल आपण बाजूला ठेवून देऊयात आणि दुसरा बाउल घेऊयात. दुसरा बाउल घ्यायचा, त्यामध्ये आपल्याला नानकटाईचं पीठ मळून घ्यायचं आहे. आता त्यावरती एक चाळण ठेवून आपल्याला सर्व पीठ चाळून घ्यायचं आहे. इथे मी 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्येच आपल्याला अर्धा कप बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. बेसन पीठ घालून झालं की यामध्ये आपल्याला पाव कप रवा घालून घ्यायचा आहे. इथे मी बारीक रवा वापरलेला आहे. आता यामध्येच आपल्याला 1 चमचा इनो पावडर घालून घ्यायची आहे. इनो पावडरमुळे ही nankatai फुलून यायला मदत होईल. आता यामध्ये चिमटभर चवीसाठी मीठ घालून घेतलेलं आहे. आता हे सर्व पीठ आपल्याला चमच्याच्या साहाय्याने चाळणीमधून गाळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी सर्व पीठ चाळून घेणार आहे. पीठ चाळून झाले की त्यामध्ये थोडेसे बारीक कण राहिलेले आहेत, ते आपल्याला बाजूला काढून घ्यायचे आहेत. पीठ चाळल्यामुळे nankatai खूपच छान तयार होते. आता या चाळलेल्या पिठामध्ये आपल्याला तूप आणि पिठी साखरेचं मिश्रण घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये पाणी आणि दूध न वापरता आपल्याला हे मिश्रण छान असं मळून घ्यायचं आहे. हलक्या हाताने आपल्याला हे मिश्रण मळून घ्यायचं आहे. मी पहिल्यांदा चमच्याच्या साहाय्याने हे मिश्रण एकसारखं करणार आहे आणि नंतर हाताच्या साहाय्याने हे मिश्रण मळून घेते. मळताना आपल्याला सर्व पीठ एकसारखं करून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने ही आपण पीठ मळून घेणार आहोत. आता यामध्ये थोडंसं आपल्याला असं वाटलं की पीठ आपलं सुट्टं सुट्टं आहे, त्यामध्ये थोडंसं तुम्ही तूप आणखी घालू शकता आणि अशा पद्धतीने गोळा बनवून घ्या.
छान असा पिठाचा गोळा तयार झालेला आहे. आता याचे आपण लहान लहान गोळे करून घेऊयात आणि एका तेल लावलेल्या ताटामध्ये घालून घेऊयात. आता या nankatai आपण ताटामध्येही भाजून घेणार आहोत आणि थोड्या nankatai आपण आप्पे पात्रात ही भाजून घेणार आहोत. फक्त आपल्याला या तयार झालेल्या nankatai गॅसवरती ठेवताना त्याच्याखाली आपल्याला जाड बुडाचा तवा ठेवायचा आहे, म्हणजे nankatai छान अशी भाजली जाईल. तुम्ही बघा, आप्पे पात्रातही मी nankatai ठेवलेली आहे आणि ताटातही ठेवलेली आहे. छान अशी ही nankatai भाजली गेलेली आहे. आता आपण या सगळ्या nankatai ताटामध्ये काढून घेऊयात. तुम्ही बघा, आप्पे पात्रातील nankatai फुलून आलेली आहे आणि ताटातील nankatai जरा चपट्या आकाराची झालेली आहे. अगदी खुसखुशीत ही nankatai खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनवरही प्रेस करा. तोपर्यंत धन्यवाद.